नंगारा लोक लोकार्पण सोहळा निमित्त आढावा बैठक मेहकर येथे सतरा सप्टेंबर रोजी दीड वाजता आयोजित केली आहे. तरी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहावे अशी बंजारा समाजाची विनंती.
सर्वत्र तांडेमेर गोर भाईन सेन आनंदेर सूचना छ की दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस न बंजारा समाजेर काशी पोहरादेवी आत नंगारा म्युझियम लोकार्पण सोहळा आयोजन करेम आमेलो छ. ये सोहळा संदर्भेमच आढावा बैठक करताना महाराष्ट्र राज्यारो कॅबिनेट मंत्री तथा बंजारा समाजारो लोकप्रिय नेता संजय भाऊ राठोड दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस न म्हणजेच मंगळवारी दोपेर दोन वाजता जयराम महाराज संस्थान मेहकर आत एक मीटिंग आयोजित करून मेलो छ. तर या मीटिंग सारू सर्वत्र तांडेमेर गोर भाईना सेन हात जोडून नम्र विनंती छ की मंगळवारी ठीक दोन वाजता मेहकर आता मीटिंग छ. या मीटिंग सारू सर्वत्र तांडेमेर लोक हजर र. आज सर्वत्र लोकून हात जोडून नम्र विनंती छ.